नेलं आणि नंतर आहे ना बाळ ज्यावेळेस आरडाओरडा केल्याच्या नंतर ते बाळ चालत आहे ना, हे बघा इथं बाहेर आलं. या स्पॉटला इथं बाहेर आलं.
आरडाओरडा केल्यानंतर सोडलं त्याने आणि ते लगेच
बाळ
बाळाचे चुलते आहेत ना, त्या साईडने पळत गेल्यानंतर वाघाने सोडलं ते.
बाळाची आजी इथं बाळाच्या मागं
इथं उभी होती, हा. इथं रक्त आहे या साईडला, पहिले इथं इथं धरलं त्यांना.
हा, इथं धरून इकडे
चप्पल वगैरे ते
हा, त्याची जेव्हा ते रक्ताची डाग.
हा झेंडा त्याच्या हातात होता.
ते रक्ताची डाग.
आणि एवढं झाले, आरडाओरडा झाल्याच्या नंतर ते बाळ या गवतातून उठून ते तिकडून बाहेर आले.
तिथं ते हा, येतोय.
गुतलं म्हणून ते बाळ वाचले.
रक्त बघा, गवताला रक्त आहे सगळं तिथे. आणि शिवाय बाळ इथून तिथून चालत बाहेर आला.
इथून ते एवढं आत बाहेर गेलं.
चालत आले ते बाहेर.
हे पण रक्त आहे सगळं आणि इथून बाळ बाहेर आलं इथून.
नाही नाही नाही, हो का इथं इथे इथे हो का, हो का,
हे दिसलं नाही.
एवढी जखम असून सुद्धा बाळ इथून परत
इथून बाहेर आलं.
बाहेर चालत आले.
रस्त्याला आलं.
4 वर्षाचं बाळ तो असंच धरून आलं ते बाहेर.
याच्यामुळं ते त्याला
नाही नाही, काय झालं, त्याच्या चुलते आहेत ना त्या साईडने पळत आल्यामुळे त्यांनी सोडलं वाघाने.
सोडलं, हा.
हा, तर मग तो इकडे आला ना, तर तो त्याच्या चुलते बाळाच्या मागे आले इकडे असे, मग त्या साईडला पळून गेला मग.
हा.
त्या साईडला इकडे उठत असलं तर आमचा अख्खा मळा या साईडला आहे.
म्हणजे त्यांना डिस्टर्बच नाही इकडे काय बिबट्यांना?
नाहीच फार काहीच नाही.
कंटिन्युअस.
धरण क्षेत्र असल्यामुळे बऱ्यापैकी 50% शेतकऱ्यांचा वावर इकडे असतो. मोटारी चालू बंद
वाटलं सर्वे करून या.
रात्रीचा बऱ्यापैकी वावर या रस्त्याला.
त्याचा झेंडा हातात झेंडा होता बघा, झेंडा घेऊन चाललो होता आजी.
झेंडा घेऊन चालला त्या काय
हा, ते चप्पल बिप्पल बघा.
इथंच पडले आणि का पडले चपलांच्या.
आजी आणि ते हे इथं 5 फूट 6 फुट होत.
आजी आरडल्यामुळे तरी जशी आरडाओरडा झालं ना.
म्हणजे आजीने सोडलं होतं ना हातातून?
नाही नाही, काय झालं, आजी आणि नातू इकडे चालले, शेती शेती चालले, काका आले इकडे.
पळाला.
हा, हात सोडून पळाला. इथं दबा
हात सोडून एक पाचच पावलं गेला तो.
पाच म्हणजे 5 फुटा
इकडून आजी बघत दोघांच्या मधून बाळाला ते घेऊन गेला.
सोडून पळाला.
आणि मग नंतर तो काका तिकडून जागा आहे तसं तिकडून तिकडेच गेला मोकळ्या मैदानात. त्या आता माहिती वाघ तिकडेच जाणार, पण तिकडे
त्यांनी ते हुशारी केली ऍटलिस्ट पळाल्यामुळे ते आणि वर आरडाओरडा
तिकडे पुढे जाता नाही आलं.
आणि त्याच्यानंतर तिकडे एक विहिरीवरती बापू बोरड म्हणून एक विहिरीवर काम चाललं होतं. ते आरडाओरडा झालं, पाहिलं त्यांनी लांबून पाहिलं, वाघाच्या तोंडात काहीच नव्हतं. तो डायरेक्ट झालं वाघाच्या तोंडात काय नाही, वाघ मोकळा गेला. मग इकडे आलो तोपर्यंत वाघ
बाहेर आलं.
बाहेर आलो होतो.
2 मिनिटं.
आता कुठे कुठे लावले पिंजरे?
चिकूच्या बागे, विहिरीपाशी खाली चिकूच्या बागे ओढ्याच्या कडेला तिथं लावलं.
आता किती पिंजरे लावले?
निश्चित केले पगमार्क.
हो हो, पाहून आलो आम्ही.
किती पिंजरे लावले?
त्याच्यात आता ह्याच्यात तुम्हाला अजून कुठं काही सुचवायचं का?
10.
एखाद्या ठिकाणी अजून असला पाहिजे वगैरे असं?
इथे केळी कशी लावतो रे?
लावलाय ना तिथं, लावलाय, लावलाय, लावलाय.
हा, तसं करा. थोडेफार चेंजेस काय असतील तर.
लावलाय, लावलाय,
लावलाय, तिथं लावलेला.
ते करून घेता येईल मग. म्हणजे तिकडून येत होते ना हे?
नाही नाही, इकडून तिकडे चालले होते. ही गाडी पाशी खाली जमिनीत उतरायला जागा आहे, तर तिथपर्यंत म्हणजे जायचं आणि परत मागे यायचं असं.
ओके.
हो हो, दररोज.
आणि नाना कुठून आले?
हे काय, ही सगळी शेती त्यांची.
त्यांचे नाना कुठे इकडून आले का?
या मधल्या रोडने आलते मोटर.
तो मागं वळला.
काकाला बघितलं म्हणून तो मागं वळला. काकाच्या गाडीवर बसला.
गाडीचा आवाज ओळखला, म्हटलं मी गाडीवर बसायचं.
त्यांनी आजीचा हात सोडला आणि म्हटलं मी काकाच्या गाडीवर बसायचो.
तेच तेच लक्षात.
आणि काका तिकडून त्याला पाहत होता, तो मायाक येतोय म्हणून, आणि आजी तिथं आणि दोघांच्या मधून घेऊन गेला.
संध्याकाळी 5, 5:30 वेळ.
हो हो, 5:30, 5 वाजेपर्यंत बाळा आणि मी आम्ही एका जागी इथे केळीच्या बाजूला सावलीला होतो.
आले का आमदार साहेब?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.